हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर 2-3 दिवस व्हिडिओला येत असलेली कमेंट की मी काय जॉब करते, तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला सांगणार आहे की मी काय जॉब करते किंवा कुठं करते, कशाप्रकारे माझा जॉब आहे, तिथं माझं काय वर्कआउट आहे, तर ह्या सर्व गोष्टी. दुसरं असं की अजूनही तुम्हाला माझ्याविषयी काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याचे मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर असं डोक्यामध्ये होतं की बाबा फक्त बोलून अशा प्रकारे ब्लॉग तुमच्याशी सांगावा की मी काय जॉब करते, पण त्यानंतर म्हटलं की असं बोलून सांगण्यापेक्षा डायरेक्ट प्रॅक्टिकली दाखवते की तिथं माझं काय वर्कआउट असतं किंवा गेल्यानंतर मला तिथं कसं काम असतं. दुसरं असं की जॉबवरती गेल्यानंतर तिथली कशी माणसं आहे, तिथलं वातावरण कसं आहे, थोडेफार मी तिथलं पण शूट केलेलं आहे. त्यामुळे ब्लॉग पुढे कंटिन्यू करा, म्हणजे मी कुठे जॉब करते, काय जॉब करते, तिथे असणारी माणसं कशी आहे, वातावरण कसं फ्रेंडली आहे का, तर ह्या सर्व गोष्टी. तर इथं सकाळी उठले होते, थोडीशी फ्रेश झाले, कारण की सकाळची खूप जास्त गडबड असते. वर्किंग वुमन ज्या आहेत तर त्यांना माहीत आहे की सकाळची गडबड किती असते, की असं वाटतं पटपट 5 मिनिटही वेस्ट जायला नको. तर आत्ता आले होते किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर पहिलं लाईट चालू केली, फॅन बंद केला की हे लगेच उठतात दोघेजण, त्याच्यामुळे थोडासा स्लो करून ठेवला. इथं आरवीचा ताप उतरत नव्हता म्हणून तिची दृष्ट काढली होती, तर ती अशा प्रकारे एक साईडला ठेवून दिली. म्हटले पुन्हा पाय लागला की ती खाली सांडेल. आणि रात्री इथं लेट झाल्यामुळे माझ्या लक्षातच राहिलं नाही की जी सकाळची नाश्त्याला लागणारी जी भांडी आहेत तर ती बाजूला काढून ठेवावी, नाहीतर सकाळचं मग त्या भांड्याच्या आवाजाने बाकीची वैतागतात. तर मला जी लागणारी मोजकी आहे तर ती मी हलक्या हाताने काढून घेतली. आणि मी काल सांगितलं की माझ्या छातीमध्ये खूप जास्त चमकतं आहे, इवन मी आत्ता जरी बोलते तरी माझं पेन मला जाणवतं आहे, कशामुळे होतं आहे माहीत नाही. तर ते मला म्हटलं की तू थोडंसं सकाळी गरम पाण्यामध्ये लिंबू पिळून पी म्हणून, जर ॲसिडिटी वगैरे असेल किंवा काही त्रास असेल तर ह्याने बराचसा फरक पडतो म्हणून म्हटले बघू ट्राय करून. नाहीतर सकाळी सकाळी माझ्या तर जीवावरच येतं हे गरम पाणी उकळून प्या, त्याच्यात लिंबू टाकून प्या, तर नकोच वाटतं. पण म्हटलं चला बघू घरगुती जे उपाय आहेत तर ते करून बघावं. आणि जेव्हा मला जॉबवरती जायचं असतं तरी मी काम करत असताना कंटिन्यू माझ्या डोक्यात चाललेलं असतं की आज काय करायचं आहे, तिथे गेल्यानंतर कशा प्रकारे आयडियाज ज्या आहे, आता आयडिया का मला स्वतःलाच विचार करावा लागतो, तर ते पुढे तुम्हाला सांगेल. इथं लिंबू पाणी पितो, इतकं जास्त थंड होतं, सॉरी आंबट होतं की मला असं एकदम अंग म्हणतात ना आपण केळसवानं वाटणं, तर तसं. तर आता इथे नाश्ता करण्यासाठी घेतला. इथं सर्व कामं माझी हळूहळू चाललेली होती, जेणेकरून आरवी उठायला नको. ती उठली की मग पुन्हा सर्व कामं माझे खोळंबा होतो, ती सारखे मध्ये मध्ये करते. पुन्हा चपात्या करायला घेतला की तुम्ही बघता की कामामध्ये तिची सारखी लुडबुड चाललेलीच असते, मला हे करायचं, मला ते करायचं. तर त्यामुळं माझा असाच प्रयत्न होता की हळूहळू सर्व गोष्टी करायच्या.
तर आता जॉबविषयी बोलते की आता जे माझे 2-2.5 वर्षापासून सबस्क्रायबर आहेत तर त्यांना माहीत असतील की मी पहिले जॉब नव्हते करत. आता एक वर्ष झाले की मला जॉबला लागलेले आणि बापरे, बघता बघता कधी एक वर्ष झालं मलाच समजलं नाही. आता 15 मार्चला जेव्हा तिथं डे सेलिब्रेट करण्यात आला की एक वर्ष पूर्ण झाला मॉलचा, तर तेव्हा मग मला असं वाटलं की मी त्याच दिवशी जॉबला लागले होते. आता पुढे जाऊन ती स्टोरी सांगेलच की मॉलचा ओपनिंगचा दिवस आणि मला त्याच दिवशी कसं काय वर्ष पूर्ण झालं. तर ह्यामध्ये सुद्धा सासूबाईंचा खूप मोठा सपोर्ट होता बाहेर पडण्याबद्दल. नाहीतर माझ्याकडनं जॉब करणं किंवा मला जॉबला पाठवणं मिस्टरांना हे मान्यच नव्हतं. तर त्यांचं असं होतं, काय गरज आहे, सगळं व्यवस्थित आहे. एकंदरीत जी हे असतं ना की बाबा काय गरज आहे तुला, मी सर्व व्यवस्थित कमवतो आहे किंवा आपले रूम वगैरे आहे, त्यामुळे तुझ्यावरती काही आलेलं नाही. पण एक आपली पण स्वतःची इच्छा असती आणि खूप फरक पडतो जेव्हा आपण स्वतः कमावत असतो ना, खूप फरक पडतो बऱ्याचशा गोष्टीमध्ये. म्हणजे वारंवार सारखं कोणाकडे मागावं लागत नाही. आणि मला पहिल्यापासूनच जास्त असं कोणाला मागायचं म्हटलं, मग ते नवरा असो, पहिले आई पप्पा होते, तरी थोडंसं अवघडल्यासारखं वाटतं. मॉर्निंग. तर आता चपात्या झाल्यात, आता भाजीची तयारी. इथं मयुरीला सांगितलं थोडं भेंडी कट करून दे म्हणून. रात्री काही वेळच भेटला नाही भाजीची तयारी करून ठेवायला. आणि तशी भेंडी मी कट वगैरे करून ठेवत नाही, सकाळचीच करते. मला नाही आवडत रात्री कट करून ठेवायला. आरवीला इथून पाठवली तेव्हा कुठं स्वयंपाकाला जागा झाली ना, तिथं अंथरुणामुळे काही सुचत नव्हतं. चला तर आत्ता वाजले 8:30 वाजले, 9 वाजताची ड्युटी असती. भाजी करून घेणार, त्यानंतर छोटी मोठी कामावर आणि मग जायला निघणार. संध्याकाळचं आल्यानंतर जी घरातली रेग्युलर कामं आहेत तर ती करत बसते आणि त्याच्यानंतर थोडा वेळ आईसोबत गप्पा मारत बसते. त्यामुळे झोपायला खूप जास्त लेट होतो, 12:30 1 वाजतात, म्हणून सकाळी जागच येत नाही. तर आज तसंच लेट झालं होतं, तर मयुरीला म्हटले की तू मला भाजी कट करून दे भेंडी, मग तोपर्यंत माझी चपात्या भाकरी करून घेते. तर एक साईडला चपात्या झाल्या आणि आता इथे भेंडीची भाजी करण्यासाठी घेतली होती. नॉर्मलच आपली जी साधी आहे, मला अशा प्रकारेच आवडते. आता घरामध्ये मिस्टरांना जे आहे ते भरलेली भेंडी आवडते, पण मला ती आवडत नाही. जी झालेली भांडी होती जी काही ती घासून घेतली, त्याच्यानंतर झाडून झुडून केली आणि एक साईडला कुकर लावलेला होता. आता ह्या सर्व गोष्टी मला व्हिडिओमध्ये घेणं पॉसिबल झालं नाही, कारण लेटच तेवढं झालेलं होतं. सकाळची गडबड एवढी, त्याच्यामध्ये व्हिडिओ सर्व शूट करायचं म्हटलं तर नाही शक्य होत. तर इथं भांडीसुद्धा घासून घेतली आणि कपडे धुवायचे म्हटले तर माझं आवरून जाईपर्यंत कोणाच्याच आंघोळ्या झालेल्या नसतात, मला कपडे तयार झालेले नसतात, तर त्याच्यामुळे त्या सासूबाईंनाच धुवावे लागतात, त्याला पर्यायच नसतो. इथे भाजी अशा प्रकारे सारखी बघत होते की लागायला नको खाली म्हणून. आणि आता इथं आरवी उठली होती, ते पण उठलेले होते, म्हणून म्हटले कपड्यांच्या घड्या करून ठेवून देते. दुसरं असं की जाण्याची गडबड असल्यामुळे एक असतं की बाबा पटकन आवरू दे, उशीर व्हायला नको. आपण आपल्या कामाचा परफॉर्मन्स इतका व्यवस्थित द्यायचा ना, जेणेकरून आपलं काम एकदम परफेक्टच वाटलं पाहिजे. आणि त्या गडबडीमध्ये इथं गोंधळात गोंधळ, कालचे जे डबे होते ते मी रात्री काढलेच नव्हते. असं बघा, आता जे जॉबला जातात त्यांना माहीत असेल, तर चुकून डबा संध्याकाळी घासायचा राहिला की खूप जास्त कंटाळा येतो. तर इथं पुन्हा कचरा झालेला होता, तर सासूबाईंनी इथेच काढून घेत होत्या माझ्या इकडे तिकडे कांद्याचे साले गडबडीमध्ये सर्व. कामाच्या वेळेत जेव्हा आपल्याला उशीर होतो तेव्हा एक्स्ट्राची कामं वाढून बसतात, तर त्यांनी इथं तेच पुन्हा काढून घेतलं. त्यानंतर मी माझं स्वतःचं आवरायला गेले. इथं स्वतःचं आवरत असताना आईसोबत बोलत होते. ह्याच मला वेळ भेटतोच की स्वतःचं काम करता करता तिला काहीतरी समजवत राहणं किंवा काय. आणि आल्यानंतर मी दाखवते, हे बघा मी आज अशी व्हिडिओ काढली. आणि दुसरं असं की सगळ्यात महत्त्वाचं की मोबाईलचा वापर करूनसुद्धा खूप चांगल्या प्रकारे कामं करता येतात, कमवता येतं. आता ते कसं तर ते पुढे तुम्हाला सांगेलच.
Bye bye.
येते मम्मा, बाय बाय. मयुरी आणि मी निघाली जाण्यासाठी. 9 वाजले ते, आज उशीर झाला इकडे बघा. तरी पण ओपन वगैरे होईपर्यंत 9, 9:20, 9:30 असे होतातच. तर चला डायरेक्टली आता भेटते जॉबवरती.
आता इथे मी थोडंसं सेटअप झालं.
आता इथे मी जरा सेट झाले आणि पुढचं माझं वर्कआउट करायला सुरुवात केली. तर म्हटले थोडीशी इथं जे लोक आहेत तर त्यांच्याशी जरा गंमत मस्ती करावी. मी ऑन ड्युटी जास्त ब्लॉग वगैरे नाही शक्यतो करत, कारण मी माझं पर्सनल काम आणि इथला वर्कआउट पूर्णपणे सेपरेट ठेवलेला आहे. त्यामुळे तिथंही प्रॉब्लेम नको की बाबा तू तुझे पर्सनल काम करते किंवा काय. पण पहिल्यांदाच व्हिडिओ काढणार होते, ते पण परमिशननीच की बाबा मी आज इथे ब्लॉग शूट करणार आहे. तसे तिथले लोक समजून घेतात जे ओनर लोक आहेत ते. आता इथे मी जॉबवरती आली आणि फक्त घरापासून एक 5 मिनिटाच्या अंतरावरती इथं हा मॉल झालेला आहे. आणि आता इथे मी जॉब काय करते ते दाखवते, पण त्या अगोदर इथं काय काय भेटतं तर ते दाखवते. तर हा बाहेरचा पॅसेज आहे. मी सांगितलं ना, मी जिथे राहते तिथून फक्त आणि फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती, म्हणजे 3 मिनिटातच पोहोचते, पण मी जास्तीत जास्त 5 मिनिट घेतलं. तर हे बघा, इथं हा बाहेरचा असा पॅसेज, इथं सर्व प्रकारचे प्लास्टिक आयटम्स भेटतात. हे बघा, त्याच्यानंतर वेगवेगळे सेक्शन आहेत, मग पॅक फूड असेल किंवा काय असेल. इथं बघा, इथं plastic items, cleaning material, stationery आणि टॉईस वगैरे खूप छान छान आहेत. प्लास्टिक आयटम्समध्ये पण दाखवते बऱ्याचशा अशा गोष्टी. ते खेळणी लहान मुलांची.
इथे हे कॉस्मेटिक सेक्शन, इथे हे किराणा, इथे क्रॉकरी, तिकडे पॅक फूड्स, म्हणजे ऑल सर्व ज्या काही गोष्टी घरामध्ये लागतात तर त्या. आणि त्याच्यानंतर वरती गेल्यावर दाखवते. इथे कपडा सेक्शन आहे. इथे सर्व प्रकारचे लेडीज जेंट्स कपडे. हे बघा, खूप छान छान सुंदर कलेक्शन आहे. आणि इथे चालली आता आवरावर. तर आता मी दाखवते मी काय करते. बघा आमच्या मावशी, मावशी करतात ते बॅगची खरेदी. दाखव मावशी पण. तर खूप सुंदर अशा पर्स पण आहे तिथे. पर्स कलेक्शन आहे.
त्याच्यामध्ये चॉकलेटी किंवा
तुम्ही कोणते घेताय? ते घेता. त्यामध्ये कलर पण आहे बघा ना.
दुसरं कलर
मी पण त्यातलीच घेतली आहे.
ग्रे
मी ना आता थोडासा मस्त कलर घेतलाय. कुठला कलर घेतला तो? एक मिनिट दाखवते.
काय नाही मावशी, नादा पुढं नाद म्हणतात.
हे का रे कार्तिक, बघू.
काय?
बँक काढ ना.
चांगली काढू का?
मावशीला बॅग चॉईस करून देतोय.
बस का, आमच्या मावशी मॉडेल दिसल्या पाहिजे.
हम्म. मग
<laughs> तर हा
मावशीला हलक्यामध्ये नाही घ्यायचं.
चांगल्यामध्ये
अख्ख्या
माझा व्हिडिओ शूट
घ्यायचं.
आहे ना,
करणारा कॅमेरामॅन आहे की नाही?
अख्ख्या अख्ख्या मॉलला मावशी धुवून काढतात, माहिती का तुम्हाला?
दोन दोन काय बघ काय बाई.
हा.
या बघा.
मावशीची मस्त आहे बघ.
मावशी देऊ?
तुझ्या एवढ्याच का?
मावशी 200 रुपयाला देऊ का?
बघ घ्यायची का?
एक व्हाईट वगैरे, व्हाईट पण आहे बघा त्याच्यामध्ये.
आज मावशीची बॅग हा चॉईस करून देणार आहे.
हा बघू कलर,
मग मला पट्टी तर होते.
उद्या ते नाही, त्याची चॉईस खूप चांगली आहे मावशी.
बघ बाई कलर बघ. हा
मला पण म्हणतो हे नका घेऊ ते घ्या, ते नका घेऊ हे घ्या.
थांबा, तुम्हाला ते छोटी पाहिजे मोठी पाहिजे?
अशीच अशीच सेम
छोटी पाहिजे ना?
बजेटमध्ये पण पाहिजे नाही.
सेम बजेटमध्ये पाहिजे.
बजेट 200-300 रुपये.
हा
हा, ती त्याच रेंजची आहे आणि दिसायला पण छान आहे.
ओके.
मी पण तशीच घेतली.
मावशी ही पण चांगली आहे. हा
हा मावशी, या मावशीने काय मस्त कलर शोधून काढलाय मावशी.
हे कलर
हा कलर
चांगला आहे.
मावशी ही कितीला आहे माहिती आहे का?
खरंच छान आहे.
250 रुपयाची मस्त आहे. तुम्हाला अशी अडकवायला पण आहे साईडला बघा, अशी अशी अडकवायला. लो चली मैं.
लोचली.
मला तोच आवडला होता. तर मयुरी म्हणली हा खूप घाटी कलर आहे.
हे एप्रिल कलर आहे ना.
मावशी हा छान आहे बघा एकदम. असं लॉक असं आतमध्ये घाला ना व्यवस्थित. बघा अडको बरं मावशी.
पट्टा पाहिजे.
हॅलो, वरती
मावशी मॉडेल झाले बघा.
ए कार्तिक, पट्टा करून दिला.
सध्या एवढं तरी घाला.
एवढा घालून बारीक नाही.
असं नाही, असं एक साईड घाला, वन साईड. कार्तिक म्हण रे गाणं.
लो चली मैं.
कार्तिक गाणं म्हण.
लो चली मैं मेरी देवर की बात.
<laughs> मावशीने पर्स घेतली, छान आहे मावशी. मी पण अशीच घेतली असेल.
छान आहे, छान आहे ना कलर.
मी पण घेतली ना दीपाली ताई.
चांगलं.
मावशीची पर्स झाली सिलेक्ट. इथे सर्व मस्ती मजाक झाली आणि त्याच्यानंतर इथं मी माझं स्वतःचं आवरून घेतलं. तिथं मी चेंज करावं लागतं, तिथं दररोज मला जसं हवं आहे तसं मी ड्रेसिंग करते आणि त्याच्यानंतर इथलं मार्केटिंग करायला सुरुवात करते. तर तिथे लागणारे ऑफर किंवा तिथं असणारे नवीन प्रोडक्ट, तर ह्या सर्व गोष्टी सांगत असते. आता पुढे तुम्हाला सांगेलच की थोडे कमी दरामध्ये प्रत्येक महिन्याला वेगवेगळ्या ऑफर असतात. तर आता ह्या महिन्यात काय ऑफर, तर पुढे जाऊन ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर मी सांगितलं की मोबाईलचा वापर करून बऱ्याचशा अशा गोष्टी की त्या आपल्या होऊ शकतात एकदम चांगल्या रीतीने, फक्त त्याचा उपयोग करायला जमला पाहिजे. यूट्यूबमध्ये तेवढं सक्सेस नाही भेटलं, पण त्याच यूट्यूबमुळे मला बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, तर हे जॉब म्हणा किंवा आता लोणावळ्यातले बऱ्यापैकी कॉलॅबरेशन पण एक दोन एक दोन येत असतात, बऱ्याचशा गोष्टी भेटल्या. त्यानंतर इथं असे ड्रेस असतात, तर त्यांचीसुद्धा अशा प्रकारे मार्केटिंग करतोय. ना दिवाळी ना दसरा, तरी लाडक्या ताईंनी चेहरा ठेवा हसरा. महिन्यातली ऑफर, भरभरून खरेदी करा आणि भरभरून गिफ्ट मिळवा, अशीच काही ऑफर आहे. लोणावळेकर उठा उठा, 1 तारीख आली, आर्या मार्ट मध्ये ऑफर लुटायची वेळ झाली. प्रत्येक ताईला माहित झालेलं आहे की 1 तारीख आली म्हणजे आर्या मार्ट मध्ये ऑफरची वेळ झाली. तर ह्या महिन्यातली जी ऑफर आहे खास करून आपल्या लाडक्या ताईंसाठी आहे. आपल्या कुटुंबाचा विचार करता चांगल्या क्वालिटीचे धान्य, कडधान्य घ्या आणि त्याच्यावरती गिफ्ट मिळवा. तेल आणि साखर वगळता 2500चा किराणा भरल्यास किंवा इतर कुठली आर्यामार्ट मध्ये खरेदी केल्यास फक्त आणि फक्त 1 रुपयामध्ये तुम्हाला सुंदर अशी साडी गिफ्ट भेटणार आहे. आणि जर तुम्ही आमच्या आर्यामार्टचा इन्स्टा पेज फॉलो केला तर तुम्हाला लकी ड्रॉ मध्ये सहभागी होता येईल आणि जर त्यामध्ये तुमच्या नावाची चिठ्ठी आली तर इथं तुम्हाला त्यावरती सुंदर असं गिफ्ट भेटणार आहे. प्रत्येक ताईला आवडेल असं आर्यामार्ट मध्ये नवीन काहीतरी ऍड झालेलं आहे आणि ते काय ते पाहायचं असेल व्हिजिट करावी लागेल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या महिन्यामध्ये खरेदी करून ह्या महिन्यात जी ऑफर लागलेली आहे त्याचा आनंद घ्यावा लागेल. 1 रुपयामध्ये साडी आणि त्या तुम्हाला भेटतील गिफ्ट म्हणून. ते एकदा ऍड्रेस बघून घ्या, भैरवनाथ नगर, कुसगाव बुद्रुक, औंढे रोड, लोणावळा. टायमिंग झाले, वाजलेत 2:30 आणि आता आले जेवायला. तर आरवी लपून बसली. कसलं गरम होतंय हो. फॅन फास्ट करा की, किती गरम होतंय. आरवी कुठे आहे? आरवी लपून बसली का? यांचं चाललंय जेवण. कुठे आहे आरवी? आरवी कुठे लपून बसली आहे? कोण काठी वाजवतंय? ते चोर आहेत का? चोर आहेत. बापरे, इथं कोण आहे? कोणतरी आहे वाटतं इथं. बाबर माऊ, अरे ही तर आरवी आहे, लपून बसली. वाव, किती छान दिसते तू. आता दररोज हेअरस्टाईल करती. असं का हो लागतंय बाबा, ते तुटन ना बेड.
नको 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 नको, हळू. ओ बापरे, असं तू स्कूलमध्ये गेलो टीचर तुला मारणार तू वेड्यागत केल्यावर आणि जेवली नाही तर. इकडे ना बाबा, ये.
मी गाडी चालवली.
वाव, किती छान केस केली तुझी आरवी. कोणी केली?
विचारले.
शिंबीची आईने. मावशीची आई म्हण की शिंबीची आई. बघा, आईला सिंबीची आई म्हणते. कुत्री आहे तिला सिंबी सिंबी म्हणते, तर सिंबीची आई म्हणते आहे ना आरवी? माऊची आई नाही म्हणत, सिंबीची आई. वाव, ये ना इकडे बाबू. तू जेवली का? हा, जेवली का ते सांग.
नाही जेवले.
चला भातू खाऊन घ्या. इतकी छातीत चमक मारते ना माझ्या, काही कळतच नाही कशामुळं.
आमच्या गौरीच्या हाताला लावून द्यायचं हाताला गौरीच्या हात आहे नीट चालत नाही.
कोणाच्या? मला तर इतकं छातीला जडजड झालंय ना आरवी, गप ना. असं एकदम छातीत गुंतल्यावर कसं होतं गच्च, असं वाटतं एखादा घास नाही का छातीत गुंतूनच बसतो, तसं झालं. तो खालीच जात नाही. किती पाणी पिते. अरे थांब ना जराशी, मामा बोलतीये.
दवाखान्यात जाऊन
ते दवाखान्यात गेलं का ते काय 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 सांगतात बाई, मग भीतीच वाटते मला.
ते संध्याकाळचे झालेत ना, त्यामुळं त्यांनी कोणी सोडायला लावून दिले ते.
नाही, असं नाही, इथं छातीच्या मध्यभागी असं ते घास गुंतलाय, तो जातच नाही खाली, असं होतंय मला.
अरे बापरे, बापरे बापरे बापरे.
आता जेवायला पण नको मला. चला जेवण करून घेते. नाही जेवायला नकोच, थोडं ताक पिते, त्याने थोडंसं म्हणतात ना वाटतं फरक पडतो. तर दुपारी आराम केला आणि त्याच्यानंतर मी डायरेक्टली संध्याकाळी येताना ब्लॉग शूट करायला घेतला. टायमिंग झाला होता 8 वाजले होते. घरी येण्याच्या टायमिंगला पूर्णपणे दिवस संपून गेलेला असतो. तर आता बऱ्यापैकी प्रॅक्टिकली मी दाखवलं की मी माझा जॉब कशा प्रकारे आहे. आणि हे फक्त मला यूट्यूबमुळंच झालेलं आहे की मला कॅमेरा फेस करण्याची असलेली सवय. दुसरं असं की मी एक चांगल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, म्हणजे इन्स्टा असेल किंवा यूट्यूब असेल, त्यामुळं मला हे काम भेटलं आणि एक आवडीचं काम भेटलं. आणि माणूस आवडीचं काम असेल ना तर मन लावून करतं. आता यूट्यूबमध्ये पाहिजे तसं सक्सेस नाही भेटलं. तर यूट्यूबच्या पेमेंटविषयी पण काल एक कमेंट होती, त्याविषयी बोलेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मी जे काम करते ते एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एक छान काम भेटलं, आवडीचं काम भेटलं. त्याच्यामध्ये मग मला आयडिया लावायला लागतात माझ्या की कशा प्रकारे, किंवा त्यांचा जो पेज आहे तर तो जास्तीत जास्त वाढण्यासाठी मला काय करावं लागेल. घरी आणि स्वयंपाक करायला घेतलाय, भाजी करायला घेतली गवारीची. तर टायमिंग झाला आहे 8:30 वाजलेत आणि आता स्वयंपाकाची तयारी एवढा लेट. बघा गवारी करायला घेतली आहे, चांगली कवळी गवारी आहे ना.
मीठ टाकले का तुझं त्या मसाल्यात?
मसाल्यात बरं झालं सांगितलं.
थोडी
तर गवारी अशी थोडीशी पहिली तेलामध्ये परतून घेतली ना, लवकर शिजते. तर असा आहे माझा जॉब. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडतं मला, टाईम पण जातो, घरी बसून बोर व्हायचे, त्याच्यापेक्षा मग असं ठीक वाटलं बाबा. आणि त्याच्यामध्ये या सुद्धा म्हटलं की जा म्हणून, घरी बसून तरी काय करणार, मी आहे आरवीला सांभाळायला आहे, पुन्हा छोटी मोठी कामं राहिली मागे तर मी करायला आहे. तर त्याच्यामुळे ह्यांचं डिसिजन होतं की बाबा आता बाहेर पड म्हणून, आहे की नाही, आहे दिवस जाण्यासारखे, तर त्यामुळे जा.
हा.
आणि योगायोगाने एकदम जवळ लागले. आम्ही जस्ट फिरायला गेलो होतो तिथे, काय मग नवीन मॉल झाला म्हणून फिरायला गेलो आणि अचानक विचारले बाबा की आहे का म्हणून जॉब, तर ते म्हटले आहे.
हं. अचानक विचारलं. हा.
जेव्हा गेलो तेव्हा काही आयडिया नव्हती की जेव्हा गेलो तेव्हा काही आयडिया नव्हती की कसला जॉब आहे, काय आहे किंवा काय. डायरेक्टली जॉईन झाले. त्याच्यानंतर मग पहिलं ते म्हटलं की आमच्याकडे फक्त नॉर्मली बाकीचे जे काउंटर वगैरे आहेत तर ते सगळे लागलेले आहेत ऑलरेडी, वेकेन्सी नाही आहे. तर त्याच्यानंतर मग म्हटले की बघू आपण जॉईन तर होऊ, एकच जागा शिल्लक होती. तर तेव्हा मी लागले तिथं आणि त्याच्यानंतर हळूहळू मग मला हे काम भेटलं. आणि 3 मिनिटाच्या अंतरावर, मी सकाळी जसं म्हटलं की 9 वाजता माझी ड्युटी असते, 9 वाजून 5 मिनिटांनी मी निघले की 9 वाजून 8 मिनिटांनी मी तिथे असते. म्हणजे आमच्या एकदम
अचानक अचानक सांगायला गेलो आणि बघायला गेलो आणि अचानक ते म्हणले तुम्ही उद्यापासून आले तरी चालेल.
हां उद्यापासून.
पण आम्ही घरी
आणि शिवाय लास्ट एकच लेडीज लागत होती, बाकी जवळजवळ किती 22 जणांचा स्टाफ, 22 जणांचा स्टाफ आहे, त्याच्यामध्ये सर्व भरलेला होता, फक्त एकच लेडीज लागत होती.
भरलेला होता.
आणि लकीली मला तर असं नव्हतंच की बाबा जॉबला जायचं किंवा काय, पण
मी पहिल्यांदाच ती कामाला लागली. मी घरी कधी केलं नव्हतं, माहेरी नाही कधी केलं.
म्हणजे लग्ना अगोदर पण कधी जॉबला गेले नव्हते आणि इथून तर मला शक्यच नव्हतं जाणं.
हं. आणि तिला कसं माहीत पण नव्हतं का जॉबचं असं काय, म्हणजे थोडंसं बाहेर पडले नव्हते.
हां, बाहेर कधी पडलेलीच नाही, घरातच जे असेल काय ते.
थोडंसं माझ्यासारखं, पण मी घरातच आहे आता पण.
हां हां, तर त्याच्यामुळं मग ह्यांच्या सपोर्टमुळे त्या पण म्हटल्या की जा म्हणून.
<laughs>
मग मी पण म्हटले चला ट्राय करून बघायला काय. आणि योगायोगाने आवडीचं काम भेटलं. दुसरं असं की आरवी सांभाळून सर्व गोष्टी होतात, ते घराकडे पण लक्ष द्यायला येते आणि जवळ पण आहे.
आणि जवळ पण आहे ना काम.
कुठं बाहेर जायचं म्हटलं की पुन्हा टाईम वेस्ट. तर असं हे माझं काम. तर ह्या त्याविषयी पुढे बोलूच, पण पहिला स्वयंपाक करून घेते.
पिठलं भाकरी.
जेवायला मग सगळेजण येतात.
हो.
इथे गप्पा मारत माझा स्वयंपाक पण झाला. भाजी तयार करायची होती, भाजी पण झाली, आमटी काही जो राहिलेला स्वयंपाक आहे तर आल्यानंतर तो करावा लागतो. तर एखाद्या दिवशी संध्याकाळचं आलेलं रुटीन जे आहे तर ते तुमच्या सोबत मी शेअर करेलच की आल्यानंतर कसं माझा टायमिंग जातो किंवा काय. कारण 8 नंतर आल्यानंतर सर्व कामं आवरावे लागतात. सासूबाई असतील आणि कधी बाहेर वगैरे गेल्या तर मग आरवीचा सुद्धा सांभाळण्याचा खूप मोठा विषय होतो. पण असं खूप कमी वेळा अशी वेळ येते माझ्यावरती. टीव्ही करू का बंद? करते ना बाबा, डोळे खराब होतील मग काय करशील तू? हे बघ सारखं सारखं नाही टीव्ही बघायचं, कार्टून नाही बघायचं. आता थोडा वेळ बंद करते, मग मम्मा नंतर लागायचं. ओके, गुड गर्ल कोण आहे? कर बाबू बंद प्लीज, तू शहाणी आहे ना. बघ बंद करते.
थोडाच वेळ बघ मग. आता स्वयंपाक. आरवी, TV बंद कर, पप्पा ओरडतील. सारखी TV पुढे बसलेली असती, दिवसभर येईल तेव्हा TV पुढेच असते. आता होईल स्कूल चालू, मग जाईल स्कूलला. तर बॅग पण इथंच ठेवली अजून, त्यातला डबा वगैरे काढला नाही. नाश्ता घेऊन जाते, कारण सकाळी 9च्या तेवढा घाईने नाश्ता होत नाही, मग त्याच्यामुळे घेऊन जाते तिथं. मग रिलॅक्स 10, 10:30 वाजता निवांत नाश्ता होतो. त्यात सांगेल उद्या मूड का खराब आहे तेही सांगते. ब्लॉगमध्ये दिवसभर कुठलाही उल्लेख केला नाही, पण आहे ते उद्या समजेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. आतापासूनच टेन्शन आले, छाती असं दडपण आल्यासारखं झाले. त्या छातीमध्ये का दुखते काय माहिती, असं काही खाल्लं तरी घासून गेल्यासारखं वाटतंय, गच्च झाली आहे. तर असं तर चला आता बोलते मी जरा निवांत मोबाईल ठेवून. टायमिंग बघा, 9 वाजले होते करेक्ट. 9 वाजता माझा स्वयंपाक आहे तो तो झालेला असतो. त्यापुढे मग जेवणाची वगैरे आमची पुढची जी कामं आहेत तर ती सुरू होतात. तर आता समजलं असेल की मी काय जॉब करते किंवा कुठे जॉब करते. मी नेहमी म्हणते, पहिल्यांदाच तुमच्यासोबत शेअर केला की बाबा मी काय जॉब करते आणि तिथं माझं काय काम असतं. म्हणजे एकंदरीत तिथं ज्या काही प्रोडक्ट आहेत, म्हणजे सांगायचं झालं तर नवीन कपड्यांचे पॅटर्न आले तर ते सांगायचे, किंवा महिना आला तर तिथं ऑफर लागत असतात काही नाही काही. म्हणजे जसं की आता यावेळेस काय ऑफर आहे की 2,500 किराणा झाला तर त्याच्यावरती साडी फ्री भेटणार आहे, तर अशा ऑफर लागत असतात. त्यानंतर कधी डिस्काउंट रेट असतात, कधी कपड्यांवरती ऑफर असतात. तर त्या ऑफर थोडक्यात मार्केटिंग करायची त्या मॉलमध्ये जे काही प्रोडक्ट आहेत तर त्याच्यावरती.
मला पण बोलायचं.
मग ये ना इकडनं बोल, आरवीला पण बोलायचं. तर हे माझं काम आहे तिथे.
तर आहे काम आहे, काम आहे,
नीट बोल, असं वेड्यासारखं नको.
काम आहे. अजून अजून
अजून सांगते. आणि कधी कधी मम्मा पण आरवीच्या, सॉरी, कधी कधी आरवी पण मम्माच्या मॉलमध्ये येते रडायला लागले. येते ना आरवी?
हां.
हां, आईला म्हणते की आई मम्माच्या कामावर जायचं, मग आरवी मम्माला तिथे भेटायला येते, हे ना बाबू?
हा.
मग थोडा वेळ मम्मासोबत तिथे थांबती. कधी कधी आरवी मम्माला सरप्राईज द्यायला पण येते ना आरवी तू? तर मग कधी कधी आरवीला कंटाळा आला का ती पण तिथे येते फिरायला. कधी कधी सासूबाई येतात घेऊन 4-5च्या टाईमवरती तिथे भेटायला. असं काही नाही की मुलं वगैरे आणू शकत नाही, फक्त कंटिन्यू सोबत नेत नाही.
झाला का बोलू?
नाही ना, बोलते ना मम्मा, थोडासा आवाज कमी कर. झालं का बोलून म्हणते. तर मग कधी त्या पण घेऊन येतात, कधी कधी ते सुद्धा राऊंडला चालले असले का चल मम्माला भेटू, मग मी खाली येते, मग तिला भेटते. दुसरं असं की कधी इमर्जन्सी वाटली की बाबा तिला घरी यायचं आहे, भेटायचं आहे, तर मग तेव्हा पण येते. फक्त प्रॉब्लेम एवढाच की ड्युटी जास्त आहे. पण जर समजा आउट ऑफ लोणावळा जायचं म्हटलं तर मग खूप अवघड होईल. आउट ऑफ लोणावळा एकतर जाण्या येण्यामध्ये टाईम जाणार, त्यामध्ये दगदग होणार ती वेगळीच. इथं काही दगदग होत नाही, रिलॅक्समध्ये सर्व काम आहे. कधी इमर्जन्सी सुट्टी लागली तर ती पण भेटते, तिथले माणसं पण समजून घेतात. मग मला हे एकदम ओके वाटतं. दुसरं असं की लोणावळ्यात जॉब भेटणं म्हणजे खूप जास्त, कारण की लोणावळा हा काही लोणावळा हा काही खूप मोठा सिटी नाही आहे, तर मग तिथं जॉब पण भेटत नाही, नाही भेटले बाबा.
चला का बोलू?
आणि जरी भेटला तरी पण कसा 4,000, 5,000, 6,000, फार फार तर 10,000. आता असतील काही मोजके की ज्यांना चांगले पेमेंट आहे, पण जे फ्रेशर जातात, नवीन जातात, तर त्यांना जास्तीत जास्त 10,000 पेमेंट आहे. म्हणजे माझ्या जेवढ्या ओळखीमध्ये आहे तर तेवढ्यांना तरी. तर असा माझा जॉब आहे. तर कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. दुसरं असं की अजून काही माझ्याविषयी प्रश्न असेल तर ते पण नक्की कमेंटमध्ये विचारा.
काय?
आरवीला बाबाला घ्यायला.
काय करते?
काय करताय?
तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
काय?